नमस्कार मंडळी, कारल्याचे आपण बरेचसे प्रकार बनवले, पण आजचं हे कारलं ना अगदी वेगळं हटके आहे बरं का. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मुलं तर हा कारल्याचा पदार्थ ताटामध्ये शिल्लकच ठेवणार नाहीत, मागून मागून खातील, कारण कारलं आज आपण बनवणारच आहोत तसं अजिबात कडू न होणारं चमचमीत स्वादिष्ट रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी मध्यम आकाराची ताजी 2 कारली घेतलेली आहेत. हे बघा, आता वजनी म्हणाल तर ही साधारण ना 250 ग्रॅम कारली मी इथं घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला हे कारलं स्वच्छ धुवून पुसून कोरडं करून घ्यायचं आहे. कारलं स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतर हे कारलं ना आपल्याला गोल आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तर कारल्याच्या अगोदर आपण हे टोक कट करून घेऊया. त्यानंतर हे कारलं आपल्याला गोल आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करू नका, असं जाड जाडच करून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता मी दोन्ही कारली कट करून घेतलेली आहेत आणि हे बघा खूप जास्त पातळ कट केलेली नाहीये, अशी जाडसरच कट करून घेतलेली आहे. हे बघा, आता यामधल्या आपण बिया काढून घेऊया. अशा पद्धतीने यामधल्या आपल्याला सगळ्या बिया काढून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय कारल्यामधल्या मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता ही कारली ना आपण एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊया. वाटीमध्ये कारली काढून झाली की यामध्ये घालूया पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा चिंचेचा कोळ यामध्ये घालायचा आहे. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला कारल्याला छान असं चोळून लावून घ्यायचं आहे. हे बघा, याला चांगलं मिक्स करून घेऊया.
सर्व साहित्य कारल्याला छान असं चोळून लावून झालं की 10 मिनिटं मुरण्यासाठी हे कारलं आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर इथे 10 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय कारल्याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, तर आपली ही कारली चांगली मुरलेली आहे. आपण आता ही वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यावर ही चाळण ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण कारली घालूया. कारलं चाळणीमध्ये घालून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही कारली ना फक्त 50% वाफवून घ्यायची आहे. यापेक्षा खूप जास्त कारलं आपल्याला वाफवायचं नाहीये. कारलं वाफवून होतंय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 हिरव्या मिरच्या घालायच्या, त्याचबरोबर 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे कारलं ना 50% छान असं वाफवून झालेलं आहे. यापेक्षा कारलं आपल्याला खूप जास्त वाफवायचं नाहीये. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. कारलं थंड होतंय तोपर्यंत आपण एक मिश्रण तयार करून घेऊया. आता ज्या वाटीमध्ये आपण कारलं मुरण्यासाठी घेतलं होतं तीच वाटी मी इथं घेतलेली आहे आणि हे पाणी देखील मी फेकलेलं नाहीये, यामध्ये असंच ठेवलेलं आहे. आता यामध्ये घालूया अर्धी वाटी बेसन पीठ, त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ यामध्ये घालूया, पाव चमचा ओवा, त्यानंतर पाव चमचा लाल तिखट यामध्ये घालूया, पाव चमचा हळद, त्यानंतर मिक्सरवरती तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मीठ आपण अगोदर कारल्याला चोळून लावून घेतलं होतं, त्यामुळे मीठ आपल्याला बेतानच घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे सरसरीत मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं सरसरीत मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर आज आपण ना कारल्याची चमचमीत अशी भजी बनवतोय. मिश्रण तयार आहे आणि कारली देखील थंड झालेली आहेत. आपण आता भजी बनवायला घेऊया. त्यासाठी तयार केलेल्या बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये आपल्याला ही कारली काढून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या मिश्रणामध्ये आपल्याला ही कारली ना चांगली घोळवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही कारली ना बेसन पिठामध्ये छान अशी घोळवून झालेली आहे. आपण आता ही तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण ही कारली सोडूया. भजी आपली तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भजी ना छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय भज्यांचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आपली ही भजी ना मस्त अशी कुरकुरीत तळून झालेली आहे, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळी भजी तळून घेऊया. तर इथे आपली कारल्याची चमचमीत भजी बनवून तयार झालेली आहे. ही भजी ना अजिबात कडू लागत नाही, त्यामुळे मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.